तर यांची कट ऑफ आपण घेऊ. आपण एकदम छोट्या याच्यामध्ये ग्रामीण आणि शहरीची नवोदय मधली कट ऑफ आपण सांगणार आहोत. ठीक आहे, तर इथे लक्षात ठेवा, ओपन कॅटेगरीसाठी ही कट ऑफ जी राहणार आहे ग्रामीण भागातली ती 90 मार्कात ते 95 मार्क राहणार. शहरी भागातले मुलं असतील तर तीच कट ऑफ आपल्याला 87 ते 93 मार्क राहणार आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील मुलींना आपण इथे 85 ते 90 मध्ये नंबर लागू शकतो आणि शहरी भागातल्या मुलींचा नंबर 87 ते 93 मार्क्सला लागू शकतो. ओबीसी कॅटेगरीमध्ये ती कट ऑफ राहू शकते तुमची ग्रामीण भागात 85 ते 92 मार्काला तुमचा नंबर लागण्याची शक्यता आहे. ओबीसी कॅटेगरीतला विद्यार्थी आहे तर 85 ते 92 मध्ये कट ऑफ जाऊ शकते. शहरी भागातला ओबीसीचा विद्यार्थी आहे तर त्याची कट ऑफ ही 87 ते 94 मार्कापर्यंत जाऊ शकते. ग्रामीण भागातील मुली असतील, ओबीसी कॅटेगरीतले असतील, त्यांची पण कट ऑफ आजकाल सगळं कॉम्पिटिशन वाढल्यामुळे 85 ते 90 मध्ये त्यांचा नंबर लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे, आणि शहरी भागामध्ये हीच कट ऑफ तुम्हाला 87 ते 92 मध्ये जायला भेटू शकते. पहा, हे जिल्ह्यावाईज ही कट ऑफ वेगळी वेगळी राहणार आहे, त्याच्यामुळं इथं जिल्ह्यावाईज तुम्ही तुमच्या आकारानं ती कट ऑफ नक्कीच याच्यामध्ये फरक तुम्हाला जाणवणार आहे. जिल्ह्यावाईज ही कट ऑफ नक्कीच वेगवेगळी राहणार आहे. SC आणि ST कॅटेगरीसाठी जर आपण इथे पाहिलं तर ग्रामीण भागात तुम्हाला जर मुले असतील तर 80 ते 87 मार्काला तुमची कट ऑफ ग्रामीण भागातील मुलांना जाणार आहे. आणि त्याचप्रमाणे शहरी भागातले जे मुलं आहेत त्यांची कट ऑफ तुमची राहू शकते 82 इथे तुमची 82 ते 90 मार्क. हे प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळी कट ऑफ असते. पुन्हा पुन्हा लक्षात घ्या, काही जण आता प्रश्न राहतो, सर कधी तुम्ही 92 म्हणता कधी 90 म्हणता, हे प्रत्येक जिल्ह्याची कट ऑफ तिथे तिथे वेगळी राहते. काही काही जिल्ह्यातले मुलं खूप हुशार राहतात, जसं की पुणे मुंबई सारख्या जिल्ह्यातले, आणि तिथली लोकसंख्या पण फार जास्त आहे, त्याच्यामुळे तिकडची कट ऑफ थोडीशी जास्त असते. आणि थोडा जो बॅकवर्ड एरिया आहे तिकडे कट ऑफ ही कमी असू शकते. तर त्यामुळे ह्या कट ऑफ प्रत्येक जिल्ह्याच्या वेगळ्या वेगळ्या असल्यामुळे हे नंबर, पण तुम्हाला जरी जास्तीत जास्तचे मार्क पडले तर तुमचा नंबर लागू शकतो. मुले आहे SC ST कॅटेगरीचे, तर तुमचा जे कट ऑफ आहे ती ग्रामीण भागातील मुली असतील तर 75 ते 85 मध्ये ही कट ऑफ राहू शकते. पण शहरी भागातल्या जर मुली असतील तर त्यांची कट ऑफ ही आपल्याला 78 पासून तर 85 पर्यंत जायला, म्हणजे असं होऊ शकतं की मुली शहरी भागातल्या मुलींची जी कट ऑफ आहे ती जास्त राहण्याची शक्यता. ठीक आहे, सध्याच्याला एवढंच. आपला पेपर आता तुमचे मार्क पहा, चेक करा तुम्हाला किती मार्क पडले, त्याच्यानुसार तुम्ही अंदाजा घेऊ शकता की आपल्याला किती मार्क पडले. आणि जर आपला नवोदयला नंबर लागण्याची शक्यता आहे, कट ऑफ मध्ये बसत असाल तर आपले डॉक्युमेंट्स वगैरे सगळे रेडी ठेवायचे, कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे काही नाही त्याच्याबद्दल पण मी व्हिडिओ बनवणार आहे. कधी काय कशी प्रोसिजर राहते, कसा रिझल्ट येतो ते पण मी तुम्हाला सांगणार आहे येणाऱ्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपला व्हिडिओ पाहत जा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आणि हाईप जर ऑप्शन आला तर व्हिडिओला नक्कीच हाईप करा. धन्यवाद.
काही वेळा बदलला. त्यामुळे त्यांची मिसळ लागली आणि
कुठं चालली तू? तू येऊ नको मग, तिला कुठे नेली?
हो, मी येणारच नाही.
ती येणार नाही.
थांब थांब.
मी खालून येते, खालून. कराळीची गोळी, कराळीची गोळी, कराळीची गोळी, कराळीची गोळी.